नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा 12वा भाग बघणार आहोत. आनंदाच्या भरात शीतल नॉक न करता आतमध्ये गेली. मी शीतल, एवढं इम्पॉर्टंट काय काम आहे की तुम्ही नॉक न करता डायरेक्ट आतमध्ये आला? मल्हार निर्विकारपणे शीतलशी बोलला. शीतल एवढासा चेहरा करत शांतपणे, सॉरी सर, आपण इतके दिवस ज्या मेलची वाट बघत होतो तो मेल आज समोरून आला आहे, शीतल मल्हारला म्हणाली. कोणता मेल आला आहे मिस शीतल? मल्हार म्हणाला. सर, मेहता इंडस्ट्रीजकडून आपल्याला मेल आला आहे, शीतल शांतपणे म्हणाली. काय? म्हणत जोराचा ओरडत मल्हार उठूनच उभा राहिला. येस सर, त्यांनी स्वतःहून आपल्याला मेल केला आहे. त्यांनी कोटेशन पाठवायला सांगितलं आहे आणि त्यांना एक मीटिंगसुद्धा करायची आहे आपल्याबरोबर, शीतल म्हणाली. मल्हार आनंदाच्या भरात तिच्या जवळ गेला आणि त्याने तिला मिठीच मारली. यस, फायनली त्यांचा मेल आला. काही सेकंदातच त्याच्या लक्षात आलं आणि त्याने मिठी सोडली. सॉरी मिस शीतल, मी ते आनंदाच्या भरात, माफ करा मिस शीतल मला, मल्हार बोलून गेला. मल्हारने मिठी मारल्यावर शीतल एकदम शॉकच झाली. दोन्ही हात खाली करून मिठी आवळून डोळे एकदम मोठे झाले होते. जणू काही आता बाहेर येतात की काय. हृदयाची धडधड वाढली होती. फुलपाखरांनी जणू नवीन जन्मच घेतला. मल्हारने मिठी सोडली तरी सावधान अशा स्तब्ध अवस्थेत शीतल उभी राहिली होती. मल्हारचा सॉरी हा शब्द कानावर पडताच शीतल भानावर आली आणि कसं तरी it's okay sir म्हणाली. दोघांनाही खूप अवघडल्यासारखं झालं होतं. दोघे पण एकदम शांत झाले. मल्हारने पुढाकार घेत दीपा मॅडम आणि यश सरांना बोलवून जयला फोन लावला. खरंच आम्ही ऑन the way आहोत, आलो लगेच, जय म्हणाला. दीपा मॅम आणि यश सर मल्हारच्या केबिनमध्ये आले. मल्हार त्यांच्यासोबत बोलतच होता तेवढ्यात जय आणि अभिजित तिथे आले. मल्हारने जयला जाऊन मिठीच मारली.
आणि त्याला सांगितलं, लगेचच सगळेजण कामाला लागा, काही झाले तरी ही डील आपली झाली पाहिजे. दीपा मॅडम आणि यस सर, तुम्ही दोघे आपले रेग्युलर चालूचे प्रोजेक्ट बघा. मल्हार आणि अभिजित, तुम्ही दोघे मिळून हे प्रेझेंटेशन तयार करा. मी शहाला हँडल करतो. नवीन साईटवर काय गडबड झाले ते बघतो. मिस शीतल, तुम्ही सगळ्या डिटेल्स मल्हार आणि अभिजितला द्या. आणखी काही डिटेल्स मिळतात का ते बघा आणि त्याची मीटिंग कधी आहे हे बघून घ्या. जय म्हणाला, तू प्रेझेंटेशनची काही काळजी करू नकोस, ते मी बघतो. पण तो शहा काहीतरी गडबड करेल, तू त्याला जरा व्यवस्थित हँडल कर. मल्हार जयला म्हणाला. मिस शीतल, तुम्हालाही मीटिंगसाठी जावं लागेल, त्यासाठी तयार राहा. मल्हार सर, अभिजित सर आणि तुम्ही. जय म्हणाला. जय, प्रेझेंटेशन मी करतो, पण मला मीटिंगला जायला नाही जमणार, तू जा. मल्हार जयला म्हणाला. अरे मल्हार, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? जय म्हणाला. काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे माझं थोडं काम आहे म्हणून. मल्हार म्हणाला. बरं ठीक आहे, मी जाईन मीटिंगला. चला आता कामाला लागा, काही प्रश्न असतील तर विचारा. जय सगळ्यांना म्हणाला. हो सर, आपल्याला मेहता इंडस्ट्रीजचा फक्त मेल आला आहे, अजून आपण डील क्रॅक नाही केलेली, पण तरीही तुम्ही इतके हॅपी कसे आहात? अभिजित जयला म्हणाला. शीतल आणि दीपा मॅमसुद्धा हो सर म्हणून म्हणाले, कारण ही डील आपलीच आहे. काही झालं तरी हा प्रोजेक्ट आपणच करणार, काय मल्हार? जय म्हणाला. यस, ही डील आपलीच असणार आहे, तुम्ही सगळे आहात ना आमच्याबरोबर? मल्हार बोलताच सगळे मिळून हो म्हणाले आणि सगळेजण आपापल्या कामाला निघून गेले. जाता जाता शीतल रागीट कटाक्ष तिरक्या नजरेने मल्हारकडे टाकून बाहेर निघून गेले. मल्हार मनातच, मल्हार तुझं आता काही खरं नाही, शीतल तिच्या रागीट नजरेनंच तुला जाळून राख करेल. पल्लवी, तुझं हे अवॉर्ड मिशन कंप्लीट होईपर्यंत मी जिवंत राहील की माझी राख होईल हेच मला माहिती नाही. हे मिशन पूर्ण होईपर्यंत मी जिवंत राहिलो म्हणजे मिळवलं.
मल्हार मनातल्या मनात विचार करत होता. शीतल डेस्कवर जाऊन सर्किट माकड खडूस कुठला समजतो काय स्वतःला? जय सरांनी माझं नाव घेतल्यावर लगेच कसा म्हणतो मला नाही जमणार म्हणून. मी काही त्याच्या मांडीवर बसून जाणार होती थोडीच, तेव्हा लगेचच नाही म्हणाला खडूस. त्यांच्यासोबत जायचं म्हणून एक क्षण मला किती आनंद झाला होता. खडूस सर्किट कुठला म्हणत शीतलची आदळआपट चालूच होती. तिची चिडचिड ही चालूच होती. मल्हारचं केबिनमधून सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. मल्हार केबिनमधून तिलाच पाहत होता. रागात किती कातील दिसते ही यार, असं वाटतंय बाहेर जावं आणि तिला मिठीत घेऊन शांत करावं, पण एवढा हक्क नाही अजून मला. मल्हार जरा आवर स्वतःच्या मनाला. मल्हार स्वतःशीच बोलत होता. मल्हारने थोड्या वेळानंतर सगळ्या डिटेल्स घेऊन शीतलला केबिनमध्ये बोलवलं. शीतल स्वतःला शांत करत सगळ्या डिटेल्स घेऊन केबिनमध्ये गेली. शीतलने सगळ्या डिटेल्स मल्हारला दाखवल्या. सगळ्या डिटेल्सवर थोडा वेळ चर्चा झाल्यानंतर शीतल जायला उठली, पण तिथेच घुटमळू लागली. मल्हार खाली बघून काम करू लागला. शीतल त्याला एकटक बघत होती. असं माझ्याकडे एकटक बघशील तर प्रेमात पडशील, मल्हार हळूच म्हणाला आणि खाली बघून आपलं काम करू लागला. शीतल घाबरली. आवाज कुठून आला म्हणून इकडे तिकडे बघू लागली. मला भास झाला की हा खरंच बोलला असा मनातल्या मनात विचार करत शीतल मल्हारला बोलणार तेवढ्यात लगेच मल्हार तिला बोलला, काही हवं आहे का मी शीतल? तशी शीतल एकदम गडबडली. काही नाही म्हणत शीतल जाण्यासाठी वळली. तसं पाठीमागून आवाज आला, अगं इतका राग बरा नव्हे. मल्हारचं बोलणं ऐकून रागातच शीतल पाठीमागे वळली तर मल्हार फोनवर कोणाशी तरी बोलत होता. तू अशी माझ्यावर रागवत जाऊ नकोस ना गं, मला खूप भीती वाटते. असं फोनवर बोलत मल्हार शीतलकडे बघून डोळ्यांनी काय असं विचारलं. तशी शीतल एवढंसं तोंड करून बाहेर निघून गेली. पल्लवी तिच्याच डेस्कजवळ येत होती. शीतलला असं रागात बघून पल्लवी विचारते, काय झालं शीतल, काय एवढी रागावली आहेस? काही नाही, चल निघायचं आता. तुला काय सांगितलं तर तू त्याचीच बाजू घेशील, तू तर त्याचीच चमची आहेस, मला चांगलं माहिती आहे.
शीतल मनातल्या मनात स्वतःलाच म्हणाली. दोघीसुद्धा ऑफिसच्या बाहेर पडल्या. घरी जाताना पल्लवीला एक फोन आला. तो फोन म्हणजे मल्हारचा होता. मल्हारने पल्लवीला सगळं सांगितलं. शीतल रागावली खूप हेही सांगितलं. बरं ठीक आहे, मी बघते बोलून, म्हणत पल्लवीने फोन ठेवला. पल्लवीने गाडी त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी घेतली. अगं पल्लवी, आपल्याला घरी जायचं आहे ना, मग इकडे का? शीतल पल्लवीला म्हणाली. अगं थोडं तुझ्याशी मला बोलायचं आहे. पल्लवी शीतलला म्हणाली. अगं काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? मिहीरसोबत काही भांडण वगैरे झालं आहे का? शीतल म्हणाली. अगं काही नाही, आमच्यात सगळं काही ओके आहे. मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, असं पल्लवी शीतलशी बोलत दोघीसुद्धा बागेत येऊन बसल्या. शीतल इकडे बघ, काय झाले तुला? माझी झाशीची राणी कुठेतरी हरवली आहे असं वाटतंय. तू एवढी शांत कशी, बोल ना. पल्लवी शीतलला म्हणाली. अगं काही नाही झालं, शीतल म्हणाली. मल्हार सरांबद्दल काही आहे का? बोल ना शीतल प्लीज, अगं अशी शांत नको राहू. पल्लवी शीतलला म्हणाली. अगं काय बोलू मी पल्लवी, तुला नेमकं काय ऐकायचं आहे? शीतल म्हणाली. अगं मग काहीच प्रॉब्लेम नाही तर एवढी चिडचिड का करतेस? शीतल, मला असं वाटतं तुला मल्हार सर आवडायला लागलेत, तू त्यांच्यावर प्रेम करायला लागली आहेस. पल्लवी शीतलला म्हणाली. पल्लवी, शीतल जोराची ओरडली. काही काय बोलतेस, असं काहीच नाही. तुला माहिती आहे ना मला या गोष्टींपासून लांब राहायचं आहे. मी असा विचार पण नाही करू शकत, तुला माहिती आहे. शीतल पल्लवीला म्हणाली. शीतल पण का अशी किती दिवस मनातल्या भावना लपवून ठेवणार आहेस? माझ्यावर ओरडून बोललीस म्हणजे तुझ्या भावना लपतील असं वाटतंय का तुला? अशी किती दिवस हृदयाची दारं बंद ठेवणार आहेस? जर एखादी चांगली व्यक्ती तुझ्या आयुष्यात येऊ पाहते तर तू त्यांच्यापासून का लांब पळतेस? जर तुला कोणी आवडत असेल तर का मनातल्या भावना दाबून ठेवतेस? त्यांनाही व्यक्त होण्याचा अधिकार आहे ना? तू माझं प्रेम मला मिळवून दिलीस, पण तुझं काय? तू तुझ्या तत्वांमुळे स्वतःवर आणि सरांवर दोघांवर सुद्धा अन्याय करतेस. मनापासून जीव लावणारी व्यक्ती मिळायला खूप नशीब लागतं.
शीतल, जर ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असेल तर त्याची आपणच कदर केली पाहिजे. तू तुझ्या मनातलं कितीही लपवलीस तरी तुझ्या डोळ्यातलं कसं लपवणार आहेस? जेवढे आपले आई बाबा आपल्या दोघींना ओळखत नाहीत तेवढं तू मला ओळखतेस आणि मी तुला ओळखते. माझ्या डोळ्यातलं मिहीरबद्दलचं प्रेम अगदी तुला पहिल्या दिवशीपासूनच कळालं होतं ना गं. मग मला सुद्धा तुझ्या डोळ्यातलं प्रेम कळणार नाही असं कधी होईल का गं? पल्लवी शीतलला बोलत होती आणि शीतल मान खाली घालून गप्प निमूटपणे रडत ऐकत होती. शीतल प्लीज, अजूनही वेळ गेलेली नाही. वेळ हातातून निघून जाण्याआधी स्वतःला सावर एकदा. तू तुझ्या स्वतःच्या मनाला विचारून बघ. पल्लवी शीतलला प्रेमाने तर कधी रागाने समजावत होती. शीतलने भरलेले डोळे पुसले आणि पल्लवीकडे पाहिलं. अगं पल्लवी, काय सांगू तुला, तो समोर आला ना माझे एकदम हृदय धडधडायला लागतं. त्याच्या डोळ्यात पाहिलं तर त्याचे ते समुद्रासारखे खोल डोळे मला त्याच्याकडे बोलवतात असा भास होतो. तो दिसला नाही की जीव एकदम कासावीस होऊन जातो माझा. तो नकळत माझी काळजी घेतो हे खूप आवडतं मला. ऑफिस सुटल्यावर घरी गेल्यानंतर कधी सकाळ होते आणि मी त्याला पाहते असं वाटतं मला. दररोज केव्हाही मला चहाची गरज भासते तेव्हा मी न सांगताच माझ्या टेबलवर चहा पाठवलेला असतो. तो नेहमी माझ्या आसपास असावा असं वाटतं मला. त्याच्या तोंडून माझ्या दिसण्याचं कौतुक ऐकून माझा जीव सुखावून जातो. हे सगळं माझ्यासोबत का होतं, हे नेमकं काय आहे हेच नाही मला कळत. जर हे प्रेम असेल तर? शीतल पल्लवीला म्हणाली. तर काय शीतल? पल्लवी म्हणाली. अगं मला प्रेम करण्याचा अधिकार नाही आहे, शीतल म्हणाली. शीतल असं का करतेस? पल्लवी शीतलला म्हणाली. अगं तसंही या सगळ्या भावना माझ्या आहेत, त्यांना मी नाही आवडत, त्याचं काय? शीतल म्हणाली. अगं शीतल तसं काही नाही ते. पल्लवी बोलणारच तेवढ्यात तिने स्वतःला थांबवलं. तुला असं का वाटतं शीतल, त्यांना तू नाही आवडत म्हणून? पल्लवी म्हणाली. आज ऑफिसमध्ये जे काही झालं त्याच्यावरून स्पष्ट होतं, शीतल म्हणाली. अगं शीतल काय झालं आज? पल्लवी म्हणाली. तेव्हा शीतलने घडलेला सगळा प्रसंग पल्लवीला सांगितला. अगं म्हणजे सरांनी आज तुला मिठी मारली? पल्लवी शॉक होऊन म्हणाली.
त्याचं काय पल्लवी, आज त्याने माझ्यासोबत मीटिंगला येण्यासाठी सुद्धा नकार दिला. आज माझ्याशी खूप टाळाटाळ केली. साधा मला चहासुद्धा दिला नाही की त्यांनी माझ्याकडे पाहिलंसुद्धा नाही, शीतल म्हणाली. अगं तुला तसं त्यांनी वागलेलं आवडत नाही ना, म्हणून ते तसे वागले असतील. बघ, मला नक्की खात्री आहे मीटिंगला सरच येतील, पल्लवी शीतलला म्हणाली. अगं पल्लवी, काही असू दे, पण मला या सगळ्यात पडायचं नाही, मी ठरवले, शीतल म्हणाली. अगं पण शीतल, तू प्रेम करतेस त्यांच्यावर, पल्लवी म्हणाली. तुझ्या लाडक्या सरांना मी आवडत नाही हे आज स्पष्ट झाले, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं पण तुझ्या मनाचा विचार करून ते जर तुझ्यापासून लांब राहत असतील तर तू पण त्यांचा राग रागच करत असतेस ना, पल्लवी शीतलला म्हणाली. मग त्यांना काय वाटतंय आता ते माझ्याशी जे वागतात ते मला आवडतं का? बास पल्लवी, तू माझी मैत्रीण आहेस की त्याची? शीतल पल्लवीला म्हणाली. अगं माझी झाशीची राणी, मी तुझीच मैत्रीण आहे ग, पण हे तर मान्य कर की सर तुला आवडतात आणि तुझं त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून, पल्लवी शीतलला म्हणाली. मला नाही आवडत तो, पण त्याच्या विचाराने मला काय होतं कळतच नाही, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं माझी वेडाबाई, यालाच तर प्रेम म्हणतात, पल्लवी शीतलला म्हणाली. नाही पल्लवी, मी माझ्या आईबाबांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही, शीतल पल्लवीला म्हणाली. आता हिला अजून काय बोलण्यात काही अर्थ नाही, पल्लवी मनातल्या मनात म्हणाली आणि दोघी पण घरी जायला निघाल्या. शीतल घरी आल्यानंतर जरा शांत शांतच होती. जेवताना बाबांनी तिला विचारलं, काय झालं बाळा, आज खूप काम होतं का? हो बाबा, मला सरांबरोबर मीटिंगला जावं लागेल, शीतल बाबांना म्हणाली. कुठे मीटिंग आहे बाळा? बाबांनी विचारलं. बाबा, कदाचित मीटिंग पुण्याला असू शकते, अजून दिवस किंवा प्लेस ठरला नाही आहे. मला जावं लागेल कारण सगळ्या डिटेल्स माझ्याकडे आहेत ना, शीतल म्हणाली. मग काय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शीतलचे बाबा शीतलला तिच्या सरांबरोबर म्हणजेच मल्हारबरोबर मीटिंगसाठी पाठवतील का? आणि शीतल मल्हारवर असणारं प्रेम, हृदयात ठेवलेल्या ज्या भावना आहेत त्या बाहेर काढेल का? मीटिंगच्या निमित्ताने बहरेल का त्यांच्यातलं प्रेम? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.